नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस ला अवघे दोन दिवस उरलेले असून त्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये राजकीय वातावरणाला चांगलाच वेग आला असून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गुरुवारी सिडकोतील श्रीरामनगर परिसरात ढोल ताशांच्या गजरात प्रचार कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. उद्घाटनानंतर लगेचच प्रभागात भव्य प्रचार रॅलीही काढण्यात आली. या प्रचार रॅलीत महाविकास आघाडीचे उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधताना दिसून आले. प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि मूलभूत प्रश्न जाणून घेत विकासाभिमुख व लोकहिताच्या मुद्द्यांवर भर देण्यात आलाय. महिला सशक्तीकरण, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सुविधा तसेच युवकांसाठी संधी निर्माण करण्याबाबत ठोस भूमिका मांडण्यात आली आहे. प्रचार रॅलीत धुळे मतदारसंघाच्या विद्यमान खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी विशेष उपस्थिती लावली आहे. त्यांनी उपस्थित मतदारांना संबोधित करत प्रभाग क्रमांक पंचवीस मधील चारही गटातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केलंय. यावेळी उमेदवारांकडून मतदारांना भावनिक साथ घालण्यात आली आहे. थोडे पैसे घेऊन पुढील पाच वर्षांसाठी लाचार होऊ नका, तुमचा स्वाभिमान विकू नका, तुमच्यातलाच तुमच्या सुखदुःखात उभा राहणारा प्रामाणिक आणि योग्य उमेदवार निवडा, विचार करून मतदान करा आणि भविष्य घडवा असे आवाहन करण्यात आले. प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये प्रत्येक मतदाराला चार मतदानाचा अधिकार असून अ, ब, क, ड या चारही गटात प्रत्येकी एक मतदान करायचे. या प्रभागातील उमेदवार अतुल प्रभुदास लांडगे, चिन्ह मशाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सायली नितीन अमृतकर, चिन्ह रोड रोलर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, माधवी विजय पाटील, चिन्ह हाताचा पंजा, इंडियन नॅशनल काँग्रेस, भामरी मुरलीधर सखाराम, चिन्ह मशाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे चारही उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. या प्रचार रॅलीत महिला, पुरुष, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविलाय. ढोल ताशे, घोषणा आणि जनसंपर्काच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये महाविकास आघाडीचा प्रचार शिगेला पोहोचल्याचं चित्र दिसून आलंय. वाढता जनसमर्थन लक्षवेधी ठरत असून येत्या निवडणुकीत हा उत्साह मतपेटीत कसा उमटतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये त्रिमूर्ती चौकापासून खूप भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये सर्व उमेदवार उपस्थित आहेत. मुरली तात्या बामणे असतील, त्याचप्रमाणे आपल्या माधवीताई पाटील असतील आणि आपले दोन्ही उमेदवार, असे चारही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या ठिकाणी आहे. त्यांनी जो काही अजेंडा प्रभागाला दिलेला आहे त्यानुसार ते सर्व प्रभागातील कामं ही करतील आणि सर्व धर्म समभाव जपणारे हे आहेत आणि नागरिकांचा प्रत्येक हाकेला ओ देणारे हे उमेदवार.
वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज, नाशिक.